कशाची भाजी करायची? हो इकडे बघ, कशाची भाजी करायची ग? बघती बघती कशाची भाजी? पप्पाला डबा द्यायचा का? थांब, चूल करू आपण. इकडे आणते दगड, दगड आणा मोठी. इथं बसतो, दादा आणून देतोय आपल्याला, दादा आणून देतोय. बस हड. हा बारक्या काटक्या आणा, बारक्या काटक्या आणा, बारक्या काटक्या चुलीला. थांबा.
ए बघती.
हा बारक्या काटक्या आणा. हा तवा एक पसरत ठेवूया आपण ह्याच्यावर. हा हो बा, दादा इकडे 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 दादा इकडे. तोकती तोकती चिप आहे का नाही ते आण, तवा ठेवूया. हो इथं पुढं पुढं. हा घे, हो हो इथं पुढं एक तोकती. हा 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 नाही ह्याच्यावर चपात्या भाजू.
दिसत नाही दादाला, दिसल्यावर लय चांगलं झालं.
काटक्या आण चुलीत घालायला बघू. आणि कान जळण आणा, जळण जळण आणा, आणि जळण. बघ ती इकडे इकडे चपात्या करायच्या इकडे. हो हा तिथं बसून भाज तू. चपाती आली का? हो हो इथं चपाती ठेवली भाजायची. खाली बसून, खाली बसून. हा बसा इकडे, बसा इकडे, इथं इथं इकडे सरकून बसा. एकदा आणून दे तिकडे तिकडून.
ए पोरे, चांगलं तोडू नको झाड.
काटक्या आणा, आणि काटक्या आणा जरा.
चांगलं झाड तोडायला लागली का आमचं? आ
चिगळाची भाजी आणायची.
बघू मला दे भाजी ती झाली का?
चिगळाची भाजी आणते का? चिगळाची भाजी
अय बघते भाजी ती मला इकडे भाजी दे ओगद.
तिला द्यायचं का आपण स्वयंपाक करून? काय हा कणिक कणिक आहे, पीठ आहे होय.
कणिक कणिक पीठ
मग आता मग आता ह्याच्या भाकरी करते मी.
ओ मग मला दे की भाजी, बघती दे नाही.
हो तू बस, बघती भाकरी करायच्या. बसा बसा, आपण भाकरी करू. बसा हा बसा. तू कर भाकरी, कर भाजी. ए जळण आण थोडं जाळ घालायला.
काय आहे? काय आहे?
काय
तसं नाही करायचं, हे खालचं जळण आण, जळण काटक्या आणि थोड्या चुलीला जाळ घालायला. बसून कर की, खाली बसायचं असतं.
मम कशी भाकरी करते तशी कर बर.
मी कसं भाकरी करते तुला येते का बघू बर. कशा करायच्या भाकरी? थांब थांब. पाक चुली इजवली तुम्ही, चुली इजवली की पाक दोघांनी.
हा बघू बघती काय करायली. काय आहे ती?
हा भाजी उलताना राहू दे, राहू दे दादा. पोळल पोळल पोळतोय पोळतोय दादा, पोळतोय पोळतोय.
पोळायला लागलं का दादाला?
हा उलट आहे तो, उलट उलट भाकरी. हा हळूहळू पोळतोय तवा, तवा पोळतोय रे बाबा.
हो का
हो त्याला भाकरी होत.
काय केलं भाकरी काढून? हे काय केलं दादा तो?
भात केलाय काय की? दादा काय आहे?
बात
दोघांनी करा थोडं थोडं.
खाली बस दादा.
खाली बस. बघ ती कशी बसली तर ती.
मांडून देतो बघते, तुला जुतली मांडून देतो. हो हो, तुझी सोल, तुझी सोल. हो
चूल नको मांडायला, ती हाईच तिला दिली मी मांडून चूल.
हो बाजारात एक हो मी बघते, मी
तू दुसरं काय करायचं नादी लागू नको.
मी पा
काय तरी खेळू देत का बघ की तिला.
तिला काय करायचं नाही म्हणतंय, हेच करायचं म्हणतंय. कर की ताई, तू कर, तू कर, बघत बसू नको, कर. हं, करा. कोणाला केली भाजी न भाकरी? बघती ए बघती किती बोलती बघ की आता बोलती का काय? कोणाला करायली सांग की पोळल. जेवण कोणाला करायली?
ओ
कोणाला जेवण करायला दादा तू?
मोला मोला
हं?
मम्माला.
बम बम. थांब अजून थोडं का.
काय काय ग? मला धर, मला धर. हा बस आता, हा, बसा बसा, काय नाही बसा. हा, लागा कामाला लागा.
ए पोरे, काय झालंय तुला?
काय काय हा अगं नाही ते मुग्या काय सुद्धा राहू घेतो. बसा, हातरलंय आता, बसा बसा लवकर, स्वयंपाकाला उशीर व्हायला लागला. हा बसा.
आलो मी.
काय घेऊन आला होता?
अजून का आल्या?
इतक्या कशाला जळण आणलं त्या चुलीला? बसा ना, थांब थोडं थोडं घालू.
दादाला धरून ठोकायला लागतंय.
हं.
थांब अजून थोडं झालं.
हं.
आता दुसरी तोल मांडू.
अशी चूल असती काय? तवा एकीकड, चूल एकीकड. बस आहे, चल कर भाकरी. हा
ए बघते, इडे का तू जरा?
बस लवकर बस की.
ए डे पोरे,
दादा करायला लागलाय सगळं भा- भाजी हे तू कर तवर. दादा जळा नाना गेलाय तवर. कर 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 लवकर.
बसतच नाही खाली.
दमानं दमानं चूल पडायला लागली.
मध्ये झाला का स्वयंपाक? मला भूक लागली बते. ओ चपाती झाल्या का?
सांग की बाबाला, बाबाला सांग की झाला का म्हणून.
ए चपाती झाल्या का?
थांब
थांबा म्हणा, व्हायला लागले ते. भाजी फोडणी टाकायला लागली काय?
थांब थांब म्हणती.
अयो कशी भाजी फोडणी टाकायची?
आता टाकली मी इथं.
टाकली का? कशाची? अयो
टाक.
कशाची भाजी केली? कशाची?
Mix veg, mix veg,
आता टाका.
हात काय झाडायचा आहे मग सारखा? कर आता आणि
mix veg केला बाळा.
मग ना दुसरी चूल बनवली.
कोण? चपाती.
हा
काय करते मामाला?
काय करते खायला मला?
लांब लावून थोडं खा.
जाम लावून देते खायला. बर.
हो ते जाम लावायची स्टाईल तर बघ की तिची जाम लावायची.
जाम लावून तुला चपाती देते तो, जाम लावून चपाती द्यायला लागली खायला तो.
आणली असते का चपात चपाती?
अयो लय भारी आहे की गं बघते, लय भारी आहे अगं.
हो हो मामा, मी तुला दिलंय.
ओ मग तुम्हाला दे.
थांब मला दे ओ मी तुझं हात जाम लावून दे तोवर ह्याला जाम लावून दे.
तू काय केलंय रे दादा? तू काय केलंय? तू काय बनवलंय?
दर तुझ्या हातात घेऊन ला, तुझ्या हातात.
अं, मी भाजी आणि चपाती.
हम्म.
कशाची भाजी आहे दादा?
काय तुझं कशी भाजी आहे?
अं, मी मी तिथे
मेथीची.
बर.
मेथीची.
मिक्स व्हेज आहे, मिक्स व्हेज.
अयो, एकच नंबर.
मेथी.
बघते मला दे की ग, मला कोणच दे नाही.
अगं लेकरू मला आईस्क्रीम खाता काय ग?
काय लावायची सिस्टीम आई? काय लावा?
जाम जाम चालू आहे लावाय.
हा, चपातीला जाम लावायचा?
हा.
चपाती तुटून जाईल, तुकडं होते ना चपातीचं. हे तिथं काय करू शिकलं?
केला आता.
काय आहे हे?
ती मला द्यायला यायला लागली आता. भैया धर नको तिला.
थांब थांब, दीदीला द्यायला जाऊ दे तिला. हा, घाल चप्पल. दीदीला तेवढी चपाती खा म्हणाव, म्हणजे जिरती चांगली. जा लुल्याला म्हणाव तेवढी चपाती खा, जिरती म्हणाव जो चार दिवसात. जा, चांगलं मोठं नरड्यात घालते.
घालतो ना तिच्या.
हं. खा चपाती.
काय आहे बाळा? अगं असली चपाती तुझ्या कोणी केलती? धर तुलाच.
हात झाडायची किती मिठाव काय केलं गे? हाताला घाण लागते तिच्या.
माझ्या पॅन्टीला पुस इकडे ये बाळा, इथं पुस ये. नको नको म्हणा बाळा.
माझ्या पदराला पोस. पोस पोसत असते ती माझ्या बरोबर. बस सोन्या, मी पापा कसा करते ती पिल्या तुला बघ बरं येतोय का माझ्या पापा करायला?